नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आत्ताच आमचं सगळं आवरलेलं आहे. जेवण वगैरे करून आम्ही बसलेलो आहे. तर घरामध्ये खूप गरम होतंय. चला आता बाहेर मी तुम्हाला ना छान असं मस्त कडीपत्त्याचं झाड आणि अजूनही आपण काय काय लावलेलं आहे ते बघूया. बाहेर एकदम छान मस्त थंड हवा आहे. आज आहे ना खूप असं गरम झालेलं आहे बाहेर, एकदम कडकडीत ऊन पडलेले आहे. चला आपण आता बाहेर जाऊया. बाहेर आहे ना कडकडीत असं ऊन पडलेलं आहे आणि घरासमोर जर झाड नसेल तर बाहेर निघणं बघा किती अवघड. आणि इकडे बघा आमचं हे किती मोठं झाड आहे आणि सावली बघा किती मोठी, पूर्ण बाहेरचं जे अंगण आहे ना तेवढं गच्च भरून सावली बघा. त्याच्यामुळं जास्त ऊन वगैरे आले तरी काही वाटत नाही, कारण की घरासमोर झाड असले आणि बाहेर सावली असली ना तर बाहेर मस्त बसायला पण बरं वाटतं झाडाच्या सावलीमध्ये. बरोबर आहे की नाही? बरं बघा किती छान मस्त दाटसर सावली पडलेली आहे एकसारखी. शरीर बघा कसा करतोय, काय लावतोय?
ते गोरात
काडी लावतोय.
कागी.
बघा किती लांबपर्यंत आहे, पार शेतामध्ये सुद्धा झाडाची सावली गेली. बघा वरतीच झाड आहे. इकडे आहे मस्त ताजा ताजा कडीपत्ता. बघा किती छान आणि एकदम हिरवागार आहे. आता आपल्याला कसं बाहेर राहत असलं आणि कडीपत्ता घ्यायचा असेल तर तुम्हाला माहीत असेल किती काड्या देतात ते लोक. आणि इकडे बघा शेताच्या बांधावरतीच मोठं झाड आहे कडीपत्त्याचं. आणि कडीपत्ता बघा किती छान आणि एकदम मस्त आहे, फार तोडूशी सुद्धा वाटत नाही एवढे छान पान आहे त्याला. आणि इथंच आहे ना आम्ही खाली त्या दिवशी ना शर्विलने आमच्या ना दोडका, कारलं, घोसाळ्याचे वेल लावलेले आहे. बघा आता हा मोठा गेलेला हा ना दोडक्याचा वेल आहे बहुतेक, आणि हा छोटा घोसाळ्याचा असेल बहुतेक. दोन घोसाळ्याचे वेल लावले, दोन दोडक्याचे आणि दोन कारल्याचे असे वेल आहे. मलाही काही एवढं ओळखायला येत नाही, परंतु हा कारल्याचा वेल आहे बघा. हा कारल्याचा आणि हा घो दोडक्याचा आणि हे घोसाळ्याचा असेल बहुतेक. मग असे वेल लावलेत मस्त आपल्याला भाजी बनवण्यासाठी. आणि इकडे हे आता जातील हे आपल्या कढीपत्त्याच्या झाडावरतीच भाजी दोडके आली की मग तुम्हाला दाखवल मी. इकडे ना झाडावरती पक्षी बसलेला आहे आणि बघा कसा आवाज करतोय तो. तुम्हाला बघा कशाचा आवाज आहे सांगा बरं. एवढं एवढं खूप जोरजोरात आवाज करीत होता आणि आम्ही बघा इथं आलो व्हिडिओ घेण्यासाठी तर ते पटकन तो पक्षीच पळून गेला. या याच्या अगोदर चांगला आवाज काढत होता, बहुतेक कोकिळा होती म्हटलं आवाज किती छान काढते, आपण व्हिडिओ घ्यावा, परंतु ते आम्ही आलो लगेच पळूनच गेला पक्षीच तो.